हाय, हॅलो, नमस्कार रसिक श्रोते हो, शब्द निशा मराठी ऑडिओमध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत. आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा, भास कस्तुरीचा. निषाद एक टिपिकल मुंबईकर तरुण. मित्रांसोबत दंगामस्ती करणे, फिरणे, मस्त आयुष्याची मजा घेणे हेच त्याला माहीत होतं. आपण प्रेमात पडणं शक्यच नाही असं अगदी तो पैजेवर मित्रांना सहज सांगायचा. एवढं असूनही खूप हुशार होता तो. पूर्ण डबघाईला आलेला बाबांचा व्यवसाय त्याने स्वतःच्या हिमतीने आणि हुशारीने पूर्ण भरात आणला होता. एखाद्या मुलीच्या आयुष्यात येण्याने पूर्ण आयुष्य बदलतं यावर तर त्याचा अजिबात बिलकुल विश्वास नव्हता. अशातच एक दिवस त्याच्या आयुष्यात एक मुलगी आली, कस्तुरी. खूप सुंदर, बोलकी, खेळकड, तेवढीच निरागस डोळे. निषाद तर पाहताक्षणी तिच्या प्रेमात पडलासुद्धा. आयुष्यात पहिल्यांदा. कस्तुरीलाही तो खूप खूप आवडला. असेच प्रेमातील काही दिवस खूप सुखाचे गेले. मग त्यांनी ठरवलं की आता आपण लग्न करायचं. पण दोन्ही घरातून सरळ सरळ विरोध होता. मग शेवटी पर्याय नाही म्हणून त्यांनी कोर्ट मॅरेज केलं. जवळच्या मित्रांची साथ दिली, ती तर नेहमीच असते त्यांना. पण निषादचे वडील खूप भडकले आणि निषाद आणि कस्तुरीला घरात घेण्यास त्यांनी साफ सहजपणे नकार दिला. त्यांना मान्यच नव्हतं त्यांचं लग्न. खूप वाईट वाटलं दोघांना. अशा अवस्थेत त्यांनी भाड्याने खोली घेतली आणि आपल्या छोट्याशा संसाराला नवीन सुरुवात केली. एकमेकांना दिलासा देत हसत दोघेही आपल्या सुखी संसारात आनंदाने रमू लागले. निषाद दुःखी वाटला की कस्तुरी त्याला खळखळ हसवायची आणि कधी घराच्या आठवणीने कस्तुरी उदास असली की निषाद तिला आधार द्यायचा. असंच पडत आणि मग स्वतःच उठत, स्वतःलाच रडत आणि स्वतःच्या रडण्यावर स्वतःवरच हसत दोघेही आयुष्य छान मजेत जगत होते. निषाद ऑफिसला जात असला की हमखास कस्तुरी खिडकीतून त्याला हात करायची. आता 2 वर्ष झाली होती त्यांच्या लग्नाला. या काळात कस्तुरीच्या घरच्यांनी स्वतःची नाराजी दूर केली होती मनापासून आणि त्या दोघांचा मनोमन स्वीकार सुद्धा केला होता. ते दोघेही खूप खुश सुखी होते आपल्याच जगात, आपल्याच विश्वात. पण अचानक एक दिवस कुणाची तरी त्यांना नजर लागली. कुणाला तरी त्यांचं सुख पाहवत नव्हतं एवढं मात्र खरं.
एके रात्री दोघे गाढ झोपेत असताना अचानक कस्तुरीला जाग आली. कस्तुरी खूप घाबरट होती, म्हणून कायम घरातील लाईट चालू करूनच ठेवायची आणि झोपायची. पण तिने पाहिले तर सगळीकडे फक्त आणि फक्त अंधार होता. खूप घाबरली ती. पण तिने निषादला नाही उठवलं हां, नाहीतर पुन्हा सकाळी घाबरट घाबरट म्हणून तिला चिडवेल. ती बेडवरून उठली हळूच. अंथरुणात काहीच स्पष्ट दिसत नव्हतं, अंधार जो होता. तिने घड्याळ पाहिलं तर 3 वाजले होते. कशीबशी चाचपडत तिने लाईटचा स्विच ऑन केला तर स्विच ऑनच होता. कदाचित बहुतेक लाईट गेली असावी म्हणून तिने खिडकी बाहेर हळूच डोकावलं तर क्षणभर तिचे श्वासच अक्षरशः थांबले. बाहेर कोणीतरी होतं. 3 स्त्रिया होत्या त्या. होय, एक वयस्कर, एक मध्यम वयाची आणि एक तरुण मुलगी होती. त्या तिघी एकटक कस्तुरीकडे पाहत होत्या. त्या तिघींचा अवतार खूपच वेगळा आणि भयानक होता. त्यापैकी दोघी साडीवर होत्या, ती तरुण मुलगी ड्रेसवर होती. त्यांचे चेहरे एकदम पांढरट फिक्के होते. त्यांना पाहून कस्तुरी खूपच घाबरली. जवळजवळ किंचाळत तिने जोरात निषादला हाक मारली. निषाद खडबडून जागा झाला आणि तिच्याजवळ जाऊन त्याने विचारलं, काय झालं, काय होतंय? कस्तुरी बाहेर बोट दाखवत बोलली, ते बघ, ते बघ, त्या बायका कशा बघत आहेत माझ्याकडे. निषादने समोर पाहिलं तर कोणीच नव्हतं. तो म्हणाला, कुठे आहे गं? कस्तुरी वैतागून बोलली, अरे ते बघ ना, समोर बघ ना. निषादला काहीच कळेना. त्याने कशीबशी तिची समजूत काढली, तिला झोपवलं. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे निषाद मात्र ऑफिसला गेला. पण त्या दिवशी कस्तुरीला रक्ताची उलटी झाली. ती निषादला काहीच न सांगता डॉक्टरांकडे गेली. डॉक्टरने तिला काही टेस्ट करायला सांगितल्या. रिपोर्ट दुसऱ्या दिवशीच मिळणार होते. ती घरी आली. निषाद उगीचच टेन्शन घेईल म्हणून तिने त्याला रात्री काहीच सांगितलं नव्हतं. त्या रात्री कसल्याशा आवाजाने कस्तुरीला चटकन जाग आली. लाईट कालसारखीच गेलेली होती. पूर्ण अंधार होता खोलीवर. घड्याळ पाहिलं तर 3 वाजले होते. अगदी कालसारखंच होतं सर्व. पण का कोणास ठाऊक तिचे पाय आपोआप हळूहळू खिडकीपाशी वळले. तिने हळूच खिडकी उघडली आणि बाहेर पाहिलं तर तिच्या पायाखालची जणू जमीनच सरकली. कारण कालच्या त्या 3 स्त्रिया आज फक्त काही अंतरावर तिच्यापासून लांब उभ्या होत्या.
तीच त्यांची भयानक एकटक नजर. आणि अचानक त्यांच्यातील वयस्कर स्त्रीने मूठ आवळली जोरात आणि तिच्या मुठीमध्ये काहीतरी होतं. तिने ते पूर्ण आवळलं आणि एकदम कस्तुरीच्या अंगावर जोरात फेकलंसुद्धा. कस्तुरी या अचानक घडलेल्या घटनेने खूपच घाबरली आणि किंचाळत निषादला मात्र उठवू लागली. निषाद उठला. त्याने बाहेर येऊन पाहिलं, पण त्याला कालसारखंच कोणी दिसलं नाही. त्याला वाटलं हा हिचा भास आहे. कस्तुरी खूप घाबरली होती आणि सारखी बडबड करत होती, त्या बाईने माझ्या अंगावर काहीतरी फेकलंय, फेकलंय, तिनं खरोखर फेकलंय म्हणून. निषाद तिला समजावू लागला, अगं कोणी नाही तिथे, भास झाला असेल तुला, भास आभास होतातच रात्रीचे. पण कस्तुरीला माहीत होतं तो भास नाही आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी निषादची खूप महत्त्वाची मीटिंग होती. त्याला ऑफिसला जाणं खूप गरजेचं होतं, कारण त्याला माहीत होतं की आज त्याचं प्रमोशन होणार आहे आणि प्रमोशन झाल्यामुळं त्यांची परिस्थिती बऱ्यापैकी सुधारणार होती. पण त्याबद्दल त्याने कस्तुरीला काहीच सांगितलं नव्हतं. सरप्राईज देणार होता तो तिला. तो ऑफिसला निघाला नेहमीप्रमाणे. कस्तुरीतून खिडकीतून त्याला बाय केलं. निषाद गेल्यानंतर ती लगेच डॉक्टरांकडे गेली, कारण आज तिचे काल केलेले रिपोर्ट्स तिला मिळणार होते. ती डॉक्टरकडे गेली. डॉक्टरांनी पूर्ण रिपोर्ट्स वाचल्या आणि सोबत कोणी आले आहे का म्हणून विचारलं. कस्तुरीच्या मनात मात्र आता शंकेची पाळ चुकचुकली आणि मनातूनच ती घाबरली. ती बोलली, कोणी नाही, माझे हजबंड ऑफिसमध्ये गेलेत, मला सांगा ना काय झालंय मला. डॉक्टर बोलली, तुमचे पती जर तुमच्यासोबत असते तर खूप बरं झालं असतं हो. पण कस्तुरी काहीच ऐकायला तयार नव्हती. नाही, तुम्ही मलाच सांगा, मी सांगेन त्यांना काय झालंय. तिने हट्टच केला. रिपोर्टमध्ये काय आहे ते सांगा ना डॉक्टर, मला ऐकायचं आहे. म्हणून डॉक्टरांनी मग पूर्ण रिपोर्ट तिला समजावून सांगितला. कस्तुरीने डॉक्टरचं म्हणणं पूर्ण व्यवस्थित ऐकून घेतलं आणि रिपोर्ट घेऊन ती घरी निघाली. पण तिचे पाय खूप जड झाले होते. पाऊल पुढे पडतच नव्हतं. डोळ्यात पाणी होतं आणि डॉक्टरचे शब्द फक्त कानात गुंजत होते, घुमत होते. इतक्यात त्याचा फोन खणखणला. निषादचा फोन होता तो. तिला खूप रडू येत होतं, खूप खूप. पण तिने स्वतःला सावरलं, आवरलं आणि फोन पटकन उचलला. तिकडून निषाद खूप आनंदात बोलत होता, कस्तुरी, कस्तुरी, अगं माझं प्रमोशन झालं आहे. आता आपल्याला कोणीच थांबवू शकत नाही आपली प्रगती होण्यापासून.
कस्तुरी हसली आणि म्हणाली, अभिनंदन, अभिनंदन. निषादने तिच्या आवाजावरून लगेच ओळखलं सुद्धा, ती काहीतरी त्रासात आहे, काहीतरी प्रॉब्लेम झालाय. तो बोलला, काय झालं? कस्तुरी रडते का? कस्तुरी डोळे पुसत बोलली, अरे मी कुठे रडते, तुझं आपलं काहीतरी उगाचच. निषादला ते बिलकुल पटलं नाही. तो बोलला, तुला माझी शपथ कस्तुरी, हा सांग काय झालंय, सांग ना. यावेळी मात्र तिला हुंदका आवरताच आला नाही आणि रडत रडत ती बोलली. शेवटला त्यांच्या सुखात दुःखाचा कडा पडला होता. निषाद, मी मरणार आहे रे, फक्त 3 महिने आहेत माझ्याकडे. निषादच्या पायाखालची होती नव्हती तीही जमीन सरकली. डोळ्यासमोर पूर्ण अंधार एके अंधार झाला. पायातील पूर्ण त्राण निघून गेले आणि तो मटकन जागेवरच खाली बसला. त्याला काय बोलावं ते सुचत नव्हतं. कस्तुरी अजूनही फक्त रडतच होती. मग तिनेच फोन कट केला. कस्तुरी घरी आली. खूप रडली ती, स्वतःला सावरत आवरत, कारण तिने ठरवलं होतं की निषादसमोर बिलकुल रडायचं नाही, एकही अश्रू वाहू द्यायचा नाही. किती स्वप्न पाहिले होते तिने आणि निषादने, पण डॉक्टरांनी तिला ब्लड कॅन्सर आहे म्हणून सांगितलं, ते पण लास्ट स्टेज. तिचा पण यावर विश्वासच बसत नव्हता, पहिला बसलाच नव्हता. 3 महिने दिले होते तिला आता देवाने जगण्यासाठी, आयुष्य मनमुराद जगण्यासाठी. इकडे निषाद पण एका बागेत जाऊन बसला आणि खूप रडला, कारण त्याने पण ठरवलं होतं की कस्तुरीसमोर कमजोर पडायचं नाही, रडायचं नाही. नियतीने खूप क्रूर चेष्टा केली होती त्यांची दोघांची. आता कुठे संसार सुरू झाला होता, सुखाचे दिवस येणार होते असं दिसत होतं. पण का आपल्याच बाबतीत नियतीने अशी चेष्टा का करावी याचाच विचार तो करत होता. पण त्याला कस्तुरीचा मासूम चेहरा आठवला. नाही, 3 महिने खूप खुश ठेवायचं तिला, खूप. मी जर असा रडलो तर तिला कोण दिलासा देणार, असा विचार करून तो उठला आणि घरी गेला हळूहळू. कस्तुरीने नेहमीप्रमाणे हसत मुखाने त्याचं स्वागत केलं. दोघांचे डोळे रडून रडून अक्षरशः सुजले होते, पण ओठावर उसनं हसू होतं दोघांच्याही. कस्तुरी त्याला बोलली, मरण तर प्रत्येकाचं निश्चितच आहे. जगात आलेला माणूस शेवटी जाणारच. यात माझा नंबर लवकर लागला, त्यात काय एवढं. तसं पण मला म्हातारी होऊन बिलकुल मरायचं नव्हतं, तरुणपणीच मरायचं होतं.
आणि स्वतःच मोठमोठ्याने हसू लागली. निषादला तिच्याकडे पाहू लागला. ओठ ताणून हसायचा प्रयत्न करू लागला, पण डोळ्यांनी साथ काही दिली नाही आणि त्यातून पाणी आलं. कस्तुरी हसता हसता कधी रडू लागली तिला पण नाही कळलं. तिने निषाद पाणी आलं, मांडीवर डोकं ठेवलं आणि रडत रडत म्हणाली, मला नाही रे मरायचंय, मला जगायचंय रे तुझ्यासोबत. दिलेल्या वचनांना निभवायचंय तुझ्यासोबत. मनमुराद जगायचंय, खूप जगायचंय. तुझ्यासोबत हसायचंय, त्याचबरोबर तुझ्यासोबत रडायचंय. मला तुझी साथ द्यायची आहे रे आयुष्यभर. दोघे एकमेकांना एक बिलगून एकमेकांच्या मिठीत खूप वेळ अक्षरशः रडत होते. त्या दिवशी ते दोघे बाहेरच जेवले. रात्री ते झोपले असताना कस्तुरीला पुन्हा जाग आली. तिने घड्याळ पाहिलं. कालचेच रात्रीसारखे 3 वाजले होते. तिला मागचे 2 दिवस आठवले आणि तिच्या अंगावर अक्षरशः काटारूपी शहारा आला. आज पण असतील का त्या स्त्रिया खिडकीत? तिने स्वतःशीच विचार केला आणि ती कसलाच विचार करून ती उठली आणि खिडकी उघडण्यासाठी हात लावणार इतक्यात खिडकी आपोआप उघडली. तिने समोर पाहिलं तर त्या 3 स्त्रिया खिडकीला एकदम चिकटून उभ्या होत्या आणि त्यांची नजर अजूनही कस्तुरीला एकटकच पाहत होती. कस्तुरी निषादला जोरात जोरात हाका मारू लागली. घाबरली होती ती अक्षरशः. त्या स्त्रिया आज तिला हातवारे करून अक्षरशः खुणावत होत्या. निषाद तिच्याजवळ गेला. कस्तुरी ओरडू लागली, त्या बघ बायका मला खुणावत आहेत, मला बोलावत आहेत, मला घेऊन जायला आल्यात त्या, आल्यात आल्यात. पण निषादला मात्र समोर अजून कुणीच दिसत नव्हतं. शेवटी ती रात्र दोघांनी तशीच जागून काढली. निषादला काही सुचत नव्हतं, काही सुचत नव्हतं. डोकं विचार करण्याइतकं सक्षमसुद्धा राहिलं नव्हतं. काय करावं ते? आतून पूर्णपणे तो मोडला होता. कस्तुरीचा आजार आणि तिला होणारे भासाभास, सगळीकडून एकदमच संकट आली होती त्याच्यावर. त्यातूनही तो तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करू लागला. दिवसभर तो तिला खूप खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचा, पण रात्रीचे 3 वाजले की कस्तुरीला हमखास आणि हमखास जाग यायची. कधी रडायची, कधी ओरडायची आणि म्हणायची, त्या बायका मला नाही सोडणार, नाही सोडणार, त्या मला घेऊन जाणार, 100% घेऊन जाणार. निषाद, त्या मला नाही सोडणार, त्या घेऊन जाणार, त्या घेऊन जाणार. अशा कित्येक रात्री निषादने अक्षरशः जागून काढल्या होत्या आपल्या प्रेमासाठी. पण समोर मार्गही काही दिसत नव्हता. सगळ्याच वाटा त्याच्या बंद होत्या. एके दिवशी कस्तुरीचे बाबा तिला घ्यायला आले. तिच्या आजारपणाबद्दल निषादने फोन करून त्यांना सांगितलं होतं आणि तिला होणाऱ्या भासांबद्दलही.
त्याने तिच्या बाबांना कल्पना दिली. तिचे बाबा आले आणि तिला घेऊन जाऊ लागले. कारण निशांतला वाटत होतं ती आपल्या आईबाबांकडे गेली का थोडे तिचे भास कमी होतील आणि तब्येतही सुधारेल. निशांत त्यांना स्टँडवर सोडायला आला. दोघांनी हसत एकमेकांचा निरोप घेतला. निशांतनेही सुट्टी काढून गावी येण्याचं वचन दिलं. कस्तुरी खिडकीच्या कडेला बसली होती. बस थोडी पुढे गेली असेल इतक्यात तिची नजर बाहेर गेली. त्या तीन स्त्रिया आता तर तिला भर दिवसा तिच्यापासून काही अंतरावर हवेत उडत होत्या आणि बस सोबत हळूहळू येतसुद्धा होत्या. कस्तुरी बसमध्ये किंचाळू लागली, ओरडू लागली, बाबा, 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 त्या बघा बायका, त्या बघा, मागे मागे यायला लागल्यात, मागे मागे येतात आहेत, माझा पिछा सोडत नाही आहेत त्या, येतच आहेत त्या, येतच आहेत त्या, बाबा त्या बायका मला घेऊन जाणार आहेत, घेऊन जाणार आहेत, घेऊन जाणार आहेत, अशी काहीतरी ती बडबडू लागली. बाबांनी बाहेर पाहिलं तर त्यांना काहीच दिसलं नाही. बाबा तिला जवळ घेऊन शांत करू लागले, पण ती जास्तच बडबडू लागली आणि बाबांच्या मांडीवर डोकं ठेवून थोड्या वेळाने झोपली. गावी आल्यानंतरही कस्तुरीला त्या बायका रात्री 3च्या सुमारास नेहमीच दिसत होत्या. पण त्या बायका कोण आहेत हेच कोणाला कळत नव्हतं. त्याचा ठावठिकाणासुद्धा लागत नव्हता. तिच्या आजारपणाने आता त्याचे रंग दाखवायला सुद्धा चालू केलं होतं. काही दिवसांनी निशांत सुट्टी टाकून तिच्याकडे आला आणि तिची अवस्था पाहून हादरलाच. फक्त 10 दिवसात खूप वाईट अवस्था झाली होती तिची. अक्षरशः चेहरा निस्तेज झाला होता, फिका पडला होता. फक्त बेडवर झोपून असायची. गोरीपान दिसणारी कस्तुरी पण आता तिच्या चेहऱ्यावर तेजच नाही राहिलं नव्हतं. डोळे खोल आतमध्ये गेले होते. हातापायाची त्वचा पूर्ण हाडाला चिकटली होती, इतकी ती बारीक झाली होती. जणू काही फक्त हाडाचा सापळा शिल्लक होता तिचा. निशाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. त्याला तिची ती अवस्था पाहवत नव्हती. मनापासून वेदना होत होत्या त्याला तिच्याबद्दल. तो दिवसभर बसून तिच्याशी गप्पा मारायचा, तिला हसवायचा प्रयत्न करायचा, स्वतःला आतमध्ये रडवत ठेवून. एक दिवस कस्तुरी निषादला बोलली, माझी शेवटची इच्छा पूर्ण करशील? तिची शेवटची इच्छा हा शब्द त्याच्या काळजाला अक्षरशः चिरून गेला. दोन भाग झाले असावेत काळजाचे त्याच्या. तो क्षणभर घोटमळलाच, कोळमडलाच. आलेला आवंढा गिळून बोलला, बोल ना गं. कस्तुरीने पूर्ण जोर लावून त्याच्या हातावर हात ठेवला आणि बोलली, मला वचन दे, माझ्यानंतर तू खूप दुःख करत बसणार नाही आणि मी तुझ्यासाठी 2-3 मुली पाहिल्यात, त्यातील जी तुला आवडेल तिच्याबरोबर तू लग्न करशील, तिच्याबरोबर आनंदात राहशील, मला विसरून.
आपल्या क्षण एकमेकांसोबत घालवलेले मागे टाकशील. आणि खूप रडला. निषादला स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नव्हतं. कस्तुरीशिवाय आयुष्यात कुणाची कल्पना त्याला करत नव्हती. त्याच दिवशी त्याची सुट्टी संपली होती. ऑफिसमध्ये जाऊन सुट्टी वाढवून घेऊन परत येण्यासाठी तो मुंबईला निघाला. जाताना कस्तुरीचा निरोप घेतला आणि निघाला. पण ती भेट ती त्या दोघांची शेवटची भेट ठरली. कारण त्याच रात्री 3 वाजता कस्तुरीने जीव सोडला. 3 महिन्यांचा डाव 2 महिन्यांतच संपला होता. निषाद आहे तसा परत आला. अंत्यविधी झाला. रडून रडून त्याच्या डोळ्यातील पाणी आटले होतं. सर्व आवश्यक विधी पार पाडून तो मुंबईत परत आला. ते घर त्याला आता खायला उठत होतं, कारण दोघांच्या आठवणी होत्या. त्या घरातील भिंती, पडदे आणि कस्तुरीने प्रेमाने सजवलेली प्रत्येक वस्तू जणू काही निषादला विचारत होती, कस्तुरी कुठे आहे? बोल ना, कस्तुरी कुठे आहे? पण त्याचं उत्तर निषादकडे नव्हतंच. तो तसाच न जेवता झोपी गेला. अचानक त्याला जाग आली. घड्याळात पाहिलं, 3 वाजले होते. पाय आपोआप त्याचे खिडकीकडे वळले. त्याने खिडकी उघडून समोर पाहिलं तर त्याला धक्काच बसला, कारण समोर 3 स्त्रिया खरोखरच उभ्या होत्या, ज्या कस्तुरीला दिसायच्या. हुबेहूब जशी कस्तुरी सांगायची. याचा अर्थ खरंय, कस्तुरीचा बळी या 3 हिनीच घेतला की काय? तिघींनीच घेतला होता का? आता या मला पण नाही सोडणार का? एका क्षणात कित्येक प्रश्न त्याच्या मनात आले. पण इतक्यात तिथे चौथी आकृतीही त्याला दिसली, काहीशी तेजोमय. त्या चौथ्या आकृतीच्या आगमनाने त्या तिन्ही आकृती जणू काही गायबच झाल्या होत्या. ती आकृती निषादला ओळखीची वाटली, जवळची वाटली. कस्तुरी, हो कस्तुरीच आहे ती, त्याची कस्तुरी. निषादने जोरात हाक मारली, पण तोपर्यंत ती आकृती त्याच्यापासून खूप लांब गेली होती. पण त्या दिवसानंतर कधीच त्या 3 स्त्रिया निषादला दिसल्या नाहीत आणि त्याला रात्री 3 वाजता तसे भासही झाले नाहीत. निषादने काही ठिकाणी विचारलं तेव्हा असं सांगण्यात आलं, त्या 3 बायका कस्तुरीला घेऊन जाण्यासाठीच मुळे आल्या होत्या. कस्तुरीनंतर त्या निषादला पण घेऊन जाणार होत्या, पण कस्तुरीच्या पवित्र आत्म्याने तसं होऊ दिलं नाही. एकच सांगेन, हरिण आयुष्यभर कस्तुरीचा फक्त शोध घेत असतं, कारण त्याचा सुगंध त्याला येत असतो. पण त्या हरणाला हे कधीच कळत नाही हो की सुगंध देणारी त्याच्या आयुष्यातली कस्तुरी त्याच्यातच आहे की. निषाद, तुझी कस्तुरी पण तुझ्यातच आहे, कुठे नाही गेली ती तुला सोडून. तुझ्या आयुष्यात काय सुगंध रूपाने ती राहील. कदाचित ती तुला कधी दिसणार नाही, पण तिचा सुगंध नेहमी तुझ्यासोबत राहील, आयुष्यभर तुला दरवळ देईल. धन्यवाद रसिक श्रोते हो. तुम्हाला जर ह्या कथा आवडत असतील तर शब्द निशा मराठी ऑडिओला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजेच नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. पुन्हा एकदा धन्यवाद मनापासून.